श्री स्वामी समर्थ. सगळीकडेच गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली, तशीच माझ्या माहेरी पण सुरू झाले. माहेरी घरामध्ये ना कोणी राहत नाही ॲक्च्युली, सर्वजण सातारा आणि मुंबईला राहतात. तर महिन्यातून दोनदा मम्मी पप्पा गावी जाऊन पूर्ण घराची साफसफाई करतात, म्हणजे घर पूर्ण मेंटेन असतं. पण ह्यावेळेस असं झालं आहे की बहिणीच्या डिलिव्हरीमुळे मम्मी पुण्याला आले बहिणीकडे आणि पप्पांना त्यांच्या दोन नातवंडामधून जरा पण वेळ भेटत नाही आहे. त्यामुळं गावी जाऊन साफसफाई करायला ह्यावेळेस थोडा वेळ झाल्यामुळे आणि पावसाळा सुरू असल्यामुळे तुम्ही बघू शकता घराच्या आजूबाजूला खूप असं गवत साठलं आहे आणि पालापाचोळा पण खूप साठलेला आहे. तर आज पप्पा गावी गेले होते, आता एकट्याने तर हे पॉसिबल होणार नाही. तर ही बघा, ही आहेत माझ्या माहेरची प्रेमळ आणि निस्वार्थी अशी माणसं की ज्यांनी पप्पांना मदत केली आणि त्यांच्या प्रयत्नामुळे ही सगळी जी साफसफाई आहे ना ती खूप चांगल्या प्रकारे पार पडलेली आहे. मी खरंच सांगते, अजूनही गावाकडं तो निस्वार्थीपणा, ते प्रेम, दुसऱ्याला मदत करण्याची भावना अजूनही जागी आहे. माझ्या माहेरी तर आहेच आहे. खरं सांगते, शहराकडे आपल्या शेजारच्यालाही आपल्याला जर मदत हवी असेल तर तो आपल्या मदतीला धावून येईल ह्याची काहीच गॅरंटी नसते, पण ती गॅरंटी मी गावाकडे अजूनही देऊ शकते. खरोखर अजून ती माणुसकी शिल्लक आहे. तर त्या सगळ्यांचे खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि त्यांनी हे सगळं जी साफसफाई केली त्याच्यामुळे एवढं छान म्हणजे झालेलं आहे सगळा परिसर. तुम्हाला आता मी पुढे काही फोटोज दाखवते, त्याच्यातून तुम्हाला कळेलच की मस्त असं साफसफाई केल्यानंतरचं हे दृश्य आहे. म्हणजे आता बाप्पाच्या आगमनासाठी आमचं घर तयार झालेलं आहे. तर हे आहे माझं माहेर, माझ्या माहेरचं सुंदर असं घर. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब आठवणीनं करा. खूप मनापासून धन्यवाद.